आणि बाबा म्हटले, रोहिणीच्या कडेला जो लाल आहे ना यशोदा, हा तुझा तुझा लाल आहे आणि तुझ्या कडेला जो लाल आहे तो रोहिणी मैयाचा आहे. असं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी यशोदा माईला आनंद वाटला, तिचं मन भरून आलं, प्रफुल्लित झालं. वा वा वा, क्या बात आहे, खरंच बाबाला भविष्य कळत आहे. म्हणून ती असतरी प्रसन्न झाली, समाधानी झाली. सांगितलं, लाला पटकन पटकन पटपट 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 उरका, आज कथा पटपट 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 उरकायची आहे का नाही, एक तास वाढून दिलेला आहे आपल्याला महाराजांनी, हा त्यामुळे नाही काही टेन्शन. हा मग पटपट सांगा म्हटले, या ठिकाणी माझ्या लालाचं नाव काय आहे. त्या ठिकाणी भगवान गर्गाचार्याने सांगितलं, कर्षयती ती कृष्णा, सगळ्यांचं मन आकर्षण करून घेणारा हा सावळा कृष्ण, याचं नाव कृष्ण राहील. कृष्ण कन्हैया लाल की
जय.
यशोदा मैया म्हटली, माय बाबा इतकं अवघड कर नाव कसं घ्यायचं म्हातारपणी, आम्ही आमची जीभ काय वळती का? ठीक आहे बाबा, तुम्ही काही बी नाव ठेवा, पण मी याला कणवाच म्हणणार आहे. अ मग त्या ठिकाणी बल बलराम दादाचं नाव ठेवायचं सांगितलं, हा बलवान होईल, हा महान योद्धा होईल, म्हणून याचं नाव बलराम अशा पद्धतीने ठेवल्या जाईल. बलराम भगवान की हा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी नामकरण विधी केला.
जय.
चकरम नामकारण गुडो रहस्य बालयो. हा मग त्या ठिकाणी महाराज हळूहळू हळूहळू आमचा कन्हैया आणि बलदाव बलदाव भैया हळूहळू मोठे झाले, हळूहळू वाढू लागले. हा कारण का त्या ठिकाणी सुरुवातीला माझा कन्हैया रांगू लागला. रांगत रंगणी चोरीत लुणी देती गारणी यशोदे साजणी, तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. जय हो.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
वा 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 वा. ए रंगणी रंगनाथ तो म्या देखियला सायन,
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला साजनी,
ए रंगणी रंगनाथ तो म्या देखियला सायन,
रंगनी रंगनाथ तो म्या देखिला साजनी.
तळवे तळहात तळहात तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. उठा उठा सगळे उठा, पाय मोकळे.
तळवे तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
एका हाती लोण्याचा कवळ मुख माखिले आळो माळ,
त्याच्या हाती लोण्याचा गोळ मोळ किले आळू.
मागे आळू माळू.
चुंबन घेता येत परिमळ नवनीताचा घेतया.
चुंबन घेता येतो परिमळू नवनीताचा घेसये.
तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
डाव्या गुडघ्याने
गुडघ्याने रांगत.
एका हाती लोण्याचा कवळ मुख माखिले आळो माळ,
एका हाती लोण्याचा कवळो मुख माखिले आळो माळो.
चुंबन घेता येत परिमळ नवनीताचा घेतया.
चुंबन घेता येतो परिमळू नवनीताचा घेसे.
तळवे तळहात तळहात टेकीता, तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
जय हो. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात
तळहात टेकीत,
हे डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
येणे माझे कवाड उघडिले, येणे शिंके व तोडिले,
येणे माझे कवाड उघडिले, येणे शिंके होतो.
शिंकवे तोडिले,
दह्या दुधाते भक्षिले ओलांडिले ताकाते.
आहा दया दुधाचे ओलांडले ताकात.
दह्या दुधाते भक्षिले ओलांडिले ताकाचे.
तळवे तळहात तळहात टेकीता, तळवे तळहात तळहात टेकीता, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
आयशी जरी मी जाणते यमुना पाण्यानं जाते, आई
ते यमुना पाण्यान जायचे.
धरणी खांबाशी बांधिते शिक्षा लाविते गोविंद.
धरणी खांबासे बांधिते शिक्षा लाविते गोविंदा.
तळवे तळहात तळहात तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
जय हो. राधे.
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगता.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात
तळहात टेकीत,
डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, गुडघ्याने गुडघ्याने रांगत,
डावे गुडघ्याने
गुडघ्याने रांगत.
राधे राधे बोला राधे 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 बोला राधे राधे.
राधे राधे बोलो राधे राधे, राधे राधे बोलो राधे राधे.
आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंद आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गालात नाच गाऊ तालात भुईजन थरथरले. कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नेटून, कान्हा दिसतो उठून गोपी आल्या नेटून, नव्या नौकीचा शृंगार केला. आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
जय हो. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आजी आनंद आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
खेळा.
श्री राधे श्री राधे.
श्री राधे राधेश्याम. सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
पुढचं म्हणणार, पुढचं चरण म्हणणार. काय पुढं? खेळाचा रंगला ग खेळणारा दंगला,
टिपरीवरी टिपरी पडे, गिरधारी मारित असे पिचकारी, रंगाची पडती सडे.
हसून खेचून गिरधारी रंगाची पडती सडे.
कोड्या करी रोज कोड्या करी गोप सारे संग, आज आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला, आजी आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.